<laughs> राहुल दादाशी आपलं बोलणं चा कंटिन्यू असतो, शुभमशी पण बोलणं चांगलं आपलं चालूच असतं. ज्या वेळेस मी शहराला मुंबईमध्ये आणतो पहिला त्यांनाच कॉल करतो का कधी बैल आणू, कसं काय करायचं, नियोजन कसं ठेवायचं आपला, तर ते मला सांगतात. आणि त्यांनी मला सांगितलं पुसेगावला आपला बैल पडलाच लागेल, हिंदकेसरी मैदान आहे, त्यानंतर आपण बघूया काय करायचं कसं करायचं.
उसरण्याच्या मैदानामध्ये शुभमदादा, आपले शुभमदादा पाटील आणि तुम्हाला मी बोलताना बघितलं, मग येणाऱ्या कालामध्ये नियोजन होतंय का काय? मंडळी समोर तुम्ही बघू शकता, ज्या बैलाची मुंबई बिंजोरला आतुरतेने वाट बघत होती तो एम पी किंग शेरा सोमनाथ शेठ पवार चिखलोली अंबरनाथ यांच्या दावणीला आलेला आहे आणि आज खिडकाळीच्या मैदानामध्ये सुंदर असा गुलाल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली गाडी झाली शेराची ती सांगा ना.
शहराला येऊन चार दिवस झाले. आज विचार होता आमचा पुसेगावला जाण्याचा, पण आम्ही मध्यंतरात कॅन्सल केला, बोलो नाही जाऊ आपण. पण आज बिंजोर शर्यत होती, रामश्याम मैदान खिडकाळी येथे. मैदान छान प्रकारे झाला आणि आम्ही ज्या प्रकारे शर्यत खेळण्यासाठी आलो तेव्हा आमचा उद्देश असा बिंजोरला नाव देण्याचा होताच, तर आम्ही तेवढ्यात नाव पडला आणि आमच्या मुलांनी नाव फिरवला. नाव खांदावाल्यांचा होता, त्याच्यात सोमाटण्याचा शंभू आणि तानाजी म्हणून पळाला.
कशी पळाली शेराची गाडी आणि शेरासोबत कोण पळाला?
शेरासोबत आमचा घरचाच सिटी बैल अविनाश शेठ पवार यांचा, तो आणि आपण शेरा ही एकत्र गाडी पळवली.
म्हणजे शिट्टी आणि शेराची गाडी पळवली.
हो,
आणि महत्त्वाचा होता पहिला गुलाल. मागच्या वर्षी मला वाटतं पहिला गुलाल शेराचा पडला होता, कुठेतरी लोकांना माहिती नव्हतं शेरा काय आहे, पण त्याच्यानंतर बरीचशी गुलाल झाली शेराची आणि एक मुंबई गाजून गेला होता.
पहिला गुलाल. हा हा
मग या वर्षी कसं काय नियोजन असेल? आले आल्या पहिलाच गुलाल घेतलाय.
आले आल्या पहिलाच गुलाल म्हणजे अविनाश शेटला आम्ही विचारला का बोलू मी सकाळी येते इलेक्शनमध्ये बिझी आहेत आणि त्यामुळं आम्हाला थोडासा आता ते नव्हतं म्हणून आम्हाला थोडासा प्रश्न पडलेला कोणावरती नाव फिरवायचा, कसा करायचा, कारण दादांच्या स याच्यातलं म्हणजे संबंधातली व्यक्ती असणार कोण काय असणार, तर नाव दिल्यानंतर आम्ही त्यांना फोन करायचो कोणावरती फिरवू कोणावरती फिरवू, तर मग त्यांनी सांगितलं जर तुम्हाला योग्य वाटेल तसं करा. आज काय मी तिथे बघायला नाही, पण आम्ही आमच्या सिद्धेशने गाडी चांगल्या प्रकारे नियोजन केलं आज.
बरोबर आहे. आता कोणी पलवली गाडी? महत्त्वाचा गुलाल होता पहिला गुलाल, गाडी कोणी पलवली?
ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर आपले गोरपे इथले सूरज ड्रायव्हर होते, चांगली गाडी त्यांनी गुलालात आणली.
पहिलाच फेरा का मुंबईचा हा या सीझनचा?
हा या सीझनचा पहिलाच फेरा आणि पहिलाच गुलाल आम्हाला प्राप्त झाला. आता असं गुलाल आम्हाला घ्यायची इच्छा मुलांची सर्वांची आहे आणि तसं आम्हाला भेटेलच अशी अपेक्षा आहे बैलाकडनं पण.
पुढचं नियोजन नक्कीच. बरोबर आहे. जसं मागची सीझन गाजवली होती बघा, खूप सारी चर्चा झाली शेराची. मुंबईला शेरा आल्यानंतर अ, काही लोकांनी त्याला हलक्यामध्ये घेतला, पलतो नाही पलतोय, तर त्यानंतर चांगला असा गुलाल घेऊन त्यांनी मुंबई गाजवली. मग आता या सीझनला अ, नियोजन कोण करणार? तुमच्याच हातामध्ये असेल का स्वतः स्वतः मालक करतील?
नाही, नियोजनाचा <laughs> माझ्याकडेच आहे. त्यांना मी जेव्हा पण फोन करतो ते वेळेस ते येतातच. आज मी त्यांना दोन तारखेला आमचा इलेक्शन होता, त्यांना मी सात तारखेला सांगितलं बैल लोड करा गाडीत, त्या प्रकारे त्यांनी बैल लोड करून आणला. नियोजनाचं तर नियोजन मुंबईचं हा माझ्याकडेच आहे त्यांचा. मुंबईनं महाराष्ट्रामध्ये जेव्हा पलते गाडी तेव्हा ते जयेश एंटरप्राइजेसच्याच नावाने पलवतात. तसं त्यांचं आमचं पहिल्यापासून नियोजन झालेलं आहे आणि तसं आमची लिखापटी पण झालेली आहे.
बरोबर आहे. आता इतका मोठा प्रवास करून घरी आला त्यावेळेला काय प्रतिक्रिया होती शेराची? कारण विशेष बघा त्याला थकवा जाणवला का, काही चिडचिड होती, काय होतं तसं?
बैलाला लांबचा प्रवास असल्यामुळं बैल थोडासा थकावटमध्येच होता, पण आम्ही चार दिवस बैलाला आराम दिला आणि मग नंतर आम्ही नियोजन केलं त्याचं.
बरोबर आहे. आता तुम्ही आता मगाशी सांगितलं की अ, मुंबईला आपण खेळूया, तर त्याच्यासाठी आपण पुसेगावचा नियोजन नाही करत, नाहीतर मला वाटतं पुसेगावचा नियोजन पण झाला असता जर आजचा गुलाल.
पुसेगावचं नियोजन पुसेगावचं नियोजन आमच्याकडे होताच आणि आम्ही नियोजनमध्ये चांगला बैल बघितलेला झाला होता. पण नंतर आमची अशी इच्छा उडली का त्या मैदानात मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो आणि ते त्यांच्या नियोजनात थोडासा आम्हाला फरक जाणवला. जसा पेडगावचा मैदान झाला आणि भारत केसरीचा मैदान झाला, त्या प्रकारे पुसेगावचा मागच्या वेळेस मैदान थोडासा त्यांचा नियोजनात चुकी होत होती आणि म्हणून आम्हाला थोडासा हे वाटला का बोलू यावर्षी आपण तिथे नाही जाऊ आणि घरीच खेळू आपली गाडी.
बरोबर बरोबर. आता आल्यानंतर मला वाटतं जसं भरपूर जणांचा कॉल आला असतील की आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे, मग तुम्ही घरची गाडी पळवायचा निर्णय घेतला, शिट्टीसोबत पळवला शिट शेराला.
पहिला गुलाल हा गरजेचा होता आम्हाला. मागच्या वेळेस आम्ही पहिला गुलाल हा आमच्याकडनं डावलला गेला. विषय बैलाचा नव्हता, बैलावर बैल जेव्हा वेळेस आला आणि पहिल्यांदाच आम्हाला अनिल भाग्यवंतांनी बैल दिला. बैल पालना दोन्ही गाडी चांगली, बैल दोन्ही चांगली पळाली, पण त्यावेळेस बैल थकावटमध्ये होता आणि दोन्ही बैलांचा हा गुलाल त्यावेळेस गेला. याचं कारण पण थोडंसं आमच्या नियोजनात गलती झाली होती, गाडी पकडण्यात गलती झाली होती. आम्ही मोठ्या गाडीवरती सुरुवातीलाच हात टाकला त्याच्यामुळे.
पण अं, मला वाटतं आज पण खूप मोठी गाडी होती, कारण अं, सोंबाटणेकरचा शंभू आत्ताच्या घडीला मला वाटतं मुंबई बिंजोरची एक ओळख बनलाय तो पण, काय बोलाल?
हा सोमटण्याचा शंभू हा चांगला आणि ते आपले मित्रच आहेत, त्यां त्यांचा कॉल मला कंटिन्यू असतो. पण आज योगायोग आमची शर्यत झाली. मागच्या वर्षी आमचा तो सोन्यामध्ये पेहरा पण होता आणि पोरं ती चांगली आहेत.
बरोबर आहे. आणि मला वाटतं धाकटे कांडेवाल्याचा तानाजी तो पण चर्चेचाच बैल आहे आणि महत्त्वाचा होता आजचा पहिला गुलाल. गाडी पलताना तुम्ही स्वतः बघितली का, काय वाटलं तुम्हाला?
गाडी पाहण्यासाठी सर्व लोक आतुरता वा वाट पाहत होते आणि त्याप्रमाणे गाडी जेव्हा शहराची गाडी सुटली तेव्हा सगळी पब्लिक एकदम आरडाओरडा करत होती, गाडी लागते कशी पलते, काय शहरालाच बघायची आम्हाला. त्याप्रमाणे शहराने पण पलन त्याचा दा खुल्ला केला होता आणि घरची गाडी पळाली म्हणून आम्हाला पण अभिमान वाटला का चला आपले घरातली गाडी आणि एवढी जोरात येते, तर बरं वाटलं आमच्या सर्व मुलांना.
म्हणजे निकाल खुल्ला घेतला.
निकाल खुल्ला घेतला.
बरोबर आहे. आता सुट्टीला कसं काय वाटलं नियोजन तुम्हाला आयोजकांकडून?
आ- आजचा मैदान हा चांगल्या प्रकारे झाला आहे, नियोजन चांगला होता आणि सर्व गाड्या ए- अ, हा ह्या एकदम नियोजनबद्ध पलत होत्या आणि असा काय कोणा कुठल्याच छकडावाला नाराज नाही झाला. फार थोड्या एक दोन गाड्या रिटर्न गेल्या असतील, पण अ, नावनोंदणी त्यांनी चालू ठेवली, उशिरापर्यंत नावनोंदणी चालू केली ठेवली आणि गाड्या पण चांगल्या खेळून झाल्या.
बरोबर आहे. आता त्या दिवशी उसडण्याच्या मैदानामध्ये शुभमदादा आपले शुभमदादा पाटील आणि तुम्हाला मी बोलताना बघितलं, मग येणाऱ्या कालामध्ये नियोजन होतंय का काय?
<laughs> राहुल दादाशी आपलं बोलणं चा कंटिन्यू असतो, शुभमशी पण बोलणं चांगलं आपलं चालूच असतं. ज्या वेळेस मी शहराला मुंबईमध्ये आणतो पहिला त्यांनाच कॉल करतो का कधी बैल आणू, कसं काय करायचं, नियोजन कसं ठेवायचं आपला, तर ते मला सांगतात. आणि त्यांनी मला सांगितलं पुसेगावला आपला बैल पळालाच लागेल, हिंदकेसरी मैदान आहे, त्यानंतर आपण बघूया काय करायचं, कसं करायचं, कधी करायचं ते.
बरोबर आहे. म्हणजे मथुर पुसेगाव खेळून आल्यानंतर कदाचित ही गाडी पळेल.
गाडी एकत्र पळेल.
बरोबर. आज डावीनेच पळाला का पब्लिकला?
हा, आज डावीनेच पब्लिक
म्हणजे त्याची जी खरी खरा खांद आहे त्याच खांदी पळाला तो.
हो.
बरोबर. आता तिकडनं कोण कोण आले थोडक्यात आता आपण बोलूया.
अ, आमचे चाचा नाही आले या टाइम ह्या वेळेस, त्यांचे पुत्र आले, अ, हेमंत पटेलजी आणि त्यांचा बंधू अ, भूपेंद्रजी, हे दोघां दोघांनाच बैल घेऊन पाठवले. त्यांनी मला फोन केला का अ, तुम्ही लक्ष द्या, दोघांना पाठवतो, मला काही यायला जमणार नाही. आणि त्यां त्यांना आपल्यावरती विश्वास असल्यामुळे त्यांचा काही प्रश्नच नाही राहिला. आता घरचं घरचं रिलेशन झाल्यासारखं आहे.
बरोबर. हो, बरोबर. चला शेवटचा प्रश्न घेतो आपण, जास्त मोठी मुलाखत नाही घेऊ. आता किती दिवस थांबणार आहे शेरा मुंबईमध्ये?
शेरा आहे, हा हा महिना पलवणार आम्ही शेराला.
त्याच्यानंतर तिकडे काही मैदान आहे?
हां, काय तिकडं मैदान आहे, नवीन खरेदी आम्ही तिकडं पण चालू आहे आमची. आणि आज त्या बैलांनी पण आमच्या फायनल घेतली, त्याचं नाव टायगर म्हणून आहे. चांगल्या प्रकारे पळाला आज तो, नवीनच खरेदी आहे ती आणि चांगली गाडी पळते ती.
बरोबर. आता शेराच्या बाजूला एक वासरू उभा आहे, त्याचं नाव काय आणि त्याचा पण गुलाल झालेला आहे.
शेराच डुप्लिकेट शेराच येतो आपला, छोटा शेरा म्हणून चांगला पळतोय. अं, त्यांनी पण एम पीला एक फायनल घेतली आणि त्याची पण खरेदी आपण केली त्यावेळेस. चाचाचा एकदम बारकाईने निरीक्ष निरीक्षण असतो आणि त्यांचे जे पुत्र आहेत त्यांचं तर पा बैलावरती पाणी देखरेख चांगले असते, त्याच्यामुळे त्यांनी आज शहराच्या जोडीला त्याला घेऊन आले आणि त्यांनी पण चांगल्या प्रकारे गुलाल केला.
बरोबर आहे. चला, आजचा मला वाटतं तुमच्या वासराचं नाव काय, बुलेट आहे का?
बुलट.
बुलेट आणि शेरानी जी मुंबईला सुरुवात केलेली आहे, अ, येणारा काल पण असाच गाजवावा. मागच्या वर्षी जो तुमच्या शेरानी काल गाजवला, तुमचा डी एस पी करांचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजवला, या वर्षी पण त्यांनी गाजवावा अशी शुभेच्छा देतो तुम्हाला मी. धन्यवाद.
धन्यवाद.